वाणी साहेब नमस्कार. आपण बिबट्याचा प्रश्न हा अत्यंत पोटतिडकीने मांडता, तसंच शेतकऱ्यांचे प्रश्न मांडता. बिबट्या हा इतका महत्त्वाचा विषय झालाय की आज घराघरात बिबट्या झाल्यासारखा वाटायला लागलाय. आपण तालुक्यात बिबट सफारी मागितली होती, पण आपला तालुकाच बिबट सफारी करून टाकलेला आहे. त्याच्यामुळे मी स्वतः 300 मीटर ओतूरपासून 300 मीटरवर राहतो, पण तरी सुद्धा मी माझ्या मुलाला शाळेतून काढून टाकलं आहे. त्याला म्हणलं घरी बस, कारण पोरगं उद्या गेलं तर ते पुन्हा येणार नाही. हे इथल्या प्रशासनाला कळलं पाहिजे. बिबट्याचा बंदोबस्त करा, 400-500 पिंजरे लावा आणि 10-12 एकरच्या याच्यात मोठं कंपाऊंड टाकून त्याच्यात त्या बिबट्यांना हवं तर ठेवा आणि ज्या ज्या जिल्ह्याला बिबट सफारी पाहिजे ते ते तिकडं सप्लाय केले तरी चालतील. त्यांना काय जी व्यवस्था करायची असेल ती सरकारने खाण्याची व्यवस्था करावी, मात्र त्या बिबट्यांचा प्रश्न मार्गी लावा, अन्यथा जुन्नर हे राहण्यासाठी सेफ राहणार नाही. वाणी साहेब, मी आपल्या माध्यमातून सांगतो की भविष्यात येत्या 6-7 महिन्यात बाहेर फिरणं मुश्किल होईल. ज्यांच्या फोर व्हीलर आहे ती आनंद घेतील, परंतु आमच्यासारखी गरीब माणसं जी टू व्हीलरने फिरतात, जे तरुण फिरतात, महिला वर्ग फिरतो, जे लहान मुलं, याच्यामुळे यांच्या जीविताची हानी होणार आणि आतापर्यंत खूप सारी झालेली आहे आणि नसेल तर आता रस्त्यावर उतरायला लागेल, असं मी एक जुन्नरकर नागरिक म्हणून आपल्या वतीने सांगू इच्छितो.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.